श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, सध्या सर्वत्र जागतिक स्तनपान सप्ताह सुरू आहे. जागतिक स्तरावर वैद्यकीय संशोधनातून स्तनपानाचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं आहे. स्तनपानाचा माता आणि बालक दोघांनाही कसा फायदा होतो याविषयीची माहिती आजच्या भागात आपण जाणून घेऊया. श्रोते हो, आपल्या सर्वांनाच इतिहासातील हिरकणी, अभिमन्यू यांच्या गोष्टी माहीत असतीलच. मातेसाठी स्तनपान आणि शिशु पोषण किती महत्त्वाचं आहे हे या गोष्टी अधोरेखित करतात. स्तनपान हा बाळासाठी सर्वोत्तम आहार मानला जातो. बाळाला 6 महिन्यांपर्यंत केवळ आईचं दूध हे पूर्णान्न आहे असं जागतिक आरोग्य संघटनेच्या संशोधनानुसार म्हटलं आहे. हेच लक्षात घेऊन 1992 पासून दरवर्षी 1 ते 7 ऑगस्ट हा सप्ताह जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. 1996 पासून शाश्वत विकास लक्ष्य म्हणूनही हा घोषित झाला आहे. यंदाची या सप्ताहाची संकल्पना आहे स्तनपानाला शाश्वत समर्थन देऊया. बाळाला त्याच्या मागणीनुसार दूध पाजावं असं म्हटलं गेलं आहे. स्तनपान मातेला तसंच बालकालाही का गरजेचं आहे याविषयीची माहिती देत आहेत MUMBAI महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विशेष अधिकारी आणि स्त्री रोगतज्ञ डॉक्टर वैशाली चंदनशिवे.
आईचे दूध हे बाळासाठी नैसर्गिक पूर्ण अन्न आहे. म्हणजेच पहिल्या 6 महिन्याकरता बाळाला अगदी पाण्याची सुद्धा आवश्यकता नाही. हे दूध बाळासाठी पचायला सोपे, निर्जंतुक, योग्य तापमानाचे आणि भरपूर पोषक तत्वांनी युक्त आहे. या दुधामध्ये उत्तम रोगप्रतिकार शक्ती आहे. बौद्धिक व मानसिक क्षमता यामुळे बालकाची वाढते. दम्यापासून बचावही होतं आणि या बालकाच्या भावी आयुष्यात येणारे स्थूलता, रक्तदाब, हृदयविकार यासाठी ज्या गोष्टी आता आपल्याला समाजामध्ये खूप प्रमाणात बघायला मिळतात त्याच्यासाठी मदत करणारे ते विकार सगळे टाळण्याची सोयच म्हणूया की या आईच्या दुधामध्ये असते. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रसूती झाल्यानंतर लगेच 1 तासाच्या आत हे दूध बाळासाठी चालू करायचं आहे. या सर्वात अधिक महत्त्वाचं काय आहे तर या दुधामुळे आई व बाळाचे नातं, एक दृढ नातं, प्रेमळ नातं तयार करायला सुद्धा मदत होते. निव्वळ व यशस्वी स्तनपानामुळे बाळाबरोबरच आईलाही खूप फायदे होतात. जसं प्रसूतीनंतर गर्भाशय आकुंचन पावतं, ते आकुंचन पावणं फार महत्त्वाचं असतं, जेणेकरून अति रक्तस्राव होणारा असतो तो कमी होतो, नैसर्गिकपणे पाळणाही लांबतो, तिचं वजनही नियंत्रणात राहतो आणि सुडौल बांधा राखण्यासाठी मदत होते. याशिवाय सर्वात महत्त्वाचं आहे, स्तनाचा, गर्भाशयाचा व अंडाशयाचा कर्करोगही कमी करण्यासाठी, त्याचा धोका कमी करण्यासाठी निव्वळ स्तनपान पहिल्या 6 महिन्याकरता मदत करतं. बरं, आईच्या दुधासाठी काही पूर्वतयारी करायची गरज आहे का? तर नाही. वरचे दूध सतत द्यावं न लागल्यामुळे व बाळा सारखे सारखे आजारी न पडल्यामुळे आर्थिकदृष्ट्याही बचत होते. इतकं सुलभ, सुरक्षित, सहजगत्या उपलब्ध होणारं आणि पोषक तत्वांनी काठोकाठ भरलेलं दुसरं कुठलंच नैसर्गिक पूर्ण अन्न या बाळासाठी नाही. भविष्यातील बऱ्याच आजारांना नैसर्गिकपणे प्रतिबंध करणारी नवजात बालकांच्या आयुष्यातील ही पहिलीच लस आहे, वॅक्सिन आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. डिलिव्हरीनंतर पहिल्या एका तासातच स्तनपान चालू करायचं आहे आणि पहिले 6 महिने निव्वळ स्तनपान करायचं आहे. त्यानंतर त्याच्या जोडीला 2 वर्षापर्यंत योग्य पूरक पोषक घन आहार चालू करणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे 6 महिन्यानंतर बाळाला वरचं जेवण आपल्याला हळूहळू चालू करायचं आहे. वरील दोन्ही गोष्टी केल्यास एकूण बालमृत्यूपैकी 19% बालमृत्यू नक्की टाळण्यासारखे आहेत. या दोन्ही उपाययोजना सहज आणि सोप्या आहेत. सर्वच मातांना त्यांच्या बाळाला पुरेल इतकं दूध बनवण्याची नैसर्गिक क्षमता असते. त्यामुळे माझं दूध बाळाला पुरे होईल का, किंवा नातेवाईकांचं म्हणणं की बाळ खूप रडतंय, तुझं दूध त्याला पुरे होतं का, ही शंकाच राहत नाही. त्यांच्या घरातील उपलब्ध अन्न व्यवस्थित वापरून योग्य तो पूरक आहार बनवता येतो. म्हणून निव्वळ स्तनपान आणि पूरक आहार या दोन गोष्टींबद्दलचे समाजाचे अज्ञान, चुकीच्या रूढी परंपरा, समजुती दूर केल्यास बरेच मृत्यू टाळता येतील. बरं, यासाठी मातेला वेगळा काही आहार घ्यायची गरज आहे का? तर नाही. ज्याला आपण बॅलन्स डाएट म्हणतो तेच आपल्याला मातेला जे प्रेग्नन्सीच्या दरम्यान ती गर्भवती असताना जे जेवण चालू केलं होतं, ज्याच्यामध्ये हाय प्रोटीन, कॅल्शियम आणि व्हिटॅमिनचा भरपूर असा असणारा आहारच भरपूर होतं. म्हणजे याच्यामध्ये काय घेऊ शकतो आपण? दूध, दुधाचे पदार्थ, अंडी खात असाल तर चिकन, हिरव्या पालेभाज्या, मोसमी फळे, सफरचंद, मोड आलेली कडधान्य, बदाम खारीक असेल तर नक्की चांगलं आणि नसेल तर आणि शक्य होत नसेल तर गूळ शेंगदाणे सुद्धा भरपूर होतात.
शासन, महापालिका देखील स्तनपानाविषयी काय धोरणं राबवत आहेत याविषयी डॉक्टर वैशाली चंदनशिवे यांनी माहिती दिली.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या वैद्यकीय महाविद्यालय, सार्वजनिक रुग्णालय, प्रसूतीगृहे व आरोग्य केंद्र येथे हा स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. प्रसूती पश्चात कक्षामध्ये नवीन स्तनदा मातांना या स्तनपानाचे महत्त्व सांगणे, जन्मानंतर 1 तासात दूध चालू करणे, चीक दुधाचे फायदे सांगणे, गरज असल्यास हाताने दूध काढायचे तंत्र याचं प्रशिक्षण दिलं जातं. बाह्य रुग्ण कक्षामध्ये प्रसूतीपूर्व तपासणीसाठी आलेल्या मातांनाही वरील मुद्द्याबाबत स्तनपानाविषयी माहिती देणारे वेगवेगळे फलक सुद्धा लावलेले असतात, जेणेकरून प्रबोधन करणे शक्य होईल. याच जोडीला शिशुपोषणासाठी योग्य पूरक आहाराचे सुद्धा तक्ते लावलेले असतात आणि प्रसूतीगृहांमध्ये, आरोग्य केंद्रामध्ये असणारे आशा, CHV, staff nurses आणि डॉक्टर हे सर्वजण मिळून स्तनपानाचं महत्त्व समुपदेशन या गर्भवती मातांना, स्तनदा मातांना आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या नातेवाईकांना वेळोवेळी करत असतात. महानगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या या सर्व रुग्णालयांमध्ये आणि महानगरपालिकेच्या प्रत्येक विभागामध्ये हिरकणी कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. यामुळे त्या विभागामध्ये किंवा त्या हॉस्पिटल्समध्ये प्रसूती कक्षांमध्ये येणाऱ्या भेट देणाऱ्या मातेंना स्तनपान करणे सहज आणि सुरक्षित होईल. खरं तर या आठवड्याची स्तनपान या विषयाची व्याप्ती फक्त या आठवड्यापुरती नाहीये, तर हे वर्षभर आणि कायमस्वरूपी करणं आवश्यक आहे. स्तनपान व पूरक शिशुपोषण या दोघांचे महत्त्व पूर्ण वर्षभर अधोरेखित केलं तर आईचे दूध हे बाळासाठी अगदी अमृतासमान आहे आणि भविष्यातील अनेक आजार प्रतिबंधित करणारी पहिली लस आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवून त्याप्रमाणे संपूर्ण समाजाने एकत्र येऊन स्तनदा मातांना फक्त स्तनपान करण्याविषयी पहिल्या 6 महिन्यांमध्ये आपण सगळ्यांनी सपोर्ट करूया, जेणेकरून बालमृत्यूचं प्रमाण कमी होईल आणि येणारी पिढी ही आपल्याला हेल्दी मिळेल.
स्तनपान करण्याच्या पद्धती, आईला दूध यावं यासाठी आईनं घेण्याची काळजी, तसंच गर्भावस्थेतील महिलांना त्याचं महत्त्व कसं याविषयीची माहिती जाणून घेऊया डॉक्टर वैजयंती अजिंक्य यांच्याकडून.
निसर्गाने नवजात शिशूंना पोषक आहार मिळण्यासाठी विचारपूर्वक तरतूद केलेली आहे. मातेच्या स्तनात दूध तयार होणं ही एक विलक्षण किमयाच आहे. याचे महत्त्व सर्वांना पटविण्यासाठी जगभर जागतिक स्तनपान सप्ताह 1 ते 8 ऑगस्टपर्यंत दरवर्षी साजरा केला जातो. हा उपक्रम गेली 34 वर्ष 1991 पासून सक्रिय आहे. यात World Alliance for Breastfeeding WABA, World Health Organization WHO व युनिसेफ यांचे पाठबळ आहे. मुख्य प्रणेते डेरिक व पॅट जेलिफ यांचे नाव येते. WHOच्या सांगण्याप्रमाणे सर्व बाळांना पहिले 6 महिने फक्त स्तनपान केले गेले पाहिजे. या तऱ्हेचे पोषण बाळांना आरोग्यासाठी, त्यांच्या शारीरिक व मानसिक सर्वांगीण वाढीसाठी सर्वोत्तम असते. बाळासाठी ही पोषणाची अप्रतिम सुरुवात असते. आईच्या रक्तातली रोगप्रतिबंधक शक्ती बाळाला दुधातून आपसुकच मिळाल्याने त्यांना पोटाचे विकार, श्वसनसंस्थेचे विकार, सर्दी, खोकला, दमा, न्युमोनिया इत्यादी होण्याचे प्रमाण खूपच कमी होते. तसेच आईचे दूध हे जंतुविरहित असल्याने व आईच्या शरीराच्या तापमानाचे असल्याने त्यासाठी विशेष खटाटोप करावा लागत नाही. आईजवळ राहिल्याने बाळाला सुरक्षित, परिचित मानसिक व भावनिक सुरक्षा कवच मिळते. स्तनपान हे फक्त बाळालाच नव्हे तर मातेलाही अनेक विकारांपासून वाचवते. उदाहरणार्थ हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह, उच्च कोलेस्टेरॉल, स्तनाचा कर्करोग, बीजांडकोशांचा कर्करोग आणि खुब्यांच्या हाडांचा अस्थिभंग. तसेच स्तनपान केल्यामुळे मातेचे गर्भाशय पूर्वस्थितीस येते आणि तिचा रक्तपात कमी होतो. यामुळे मातेलाही स्तनपान करणं हितकारक ठरते व तिलाही एक सुरक्षा कवच मिळते. यामुळे जगभर लाखो अर्भके मृत्यूपासून वाचू शकतात व मातांमध्ये होणारे भावी रोगविकार व मृत्यू यांचे प्रमाण कमी होऊ शकते. स्तनपानाची तयारी करण्यासाठी भावी मातांना गर्भारपणातच याबद्दल सविस्तर माहिती आणि सूचना देऊन जागरूक केले गेले पाहिजे. कुटुंबातील ज्येष्ठ महिला, स्त्रीरोग तज्ज्ञ, परिचारिका, आरोग्यसेविका, समाजसेवी संस्था यांनाही या कार्यात सामील केले गेले पाहिजे. स्तनपानासाठी नवमातांची मानसिक तयारी झाली पाहिजे. त्यांना ही गोष्ट करणं लाजिरवाणे नसून गौरवास्पद व आनंददायी वाटली पाहिजे. तसेच त्यांना स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घेता आली पाहिजे. नवमातांनी लोह, कॅल्शियम, जीवनसत्वे जास्त असलेले अन्नपदार्थ खाल्ले पाहिजेत. दुधामुळे द्रवपदार्थ मातेच्या शरीरातून जात असल्यामुळे तितक्याच प्रमाणात द्रवपदार्थ मातेने सेवन केले पाहिजे. नैसर्गिकरित्या लोह असणारे पदार्थ बाजरी, नाचणी, वांगे, बीट, सर्व पालेभाज्या या गोष्टी रोजच्या जेवणात असल्या पाहिजेत. मातेच्या दुधातून लॅक्टोज बाळाला जात असल्यामुळे तिला गोड खिरी, डिंक लाडू, मेथी लाडू, अळीव लाडू हे पोषक पदार्थ मिळाले पाहिजेत. स्तनपानासाठी मातेला बसण्यासाठी पाठीला आधार देणारी आरामदायक आसन व्यवस्था असली पाहिजे. स्तनपानासाठी मातेचे मानसिक संतुलन चांगले राहिले पाहिजे. यासाठी तिला कुटुंबियांनी पूर्णपणे साथ दिली पाहिजे. काही वेळा शिशूला मातेचे स्तनाचे बोंड मुखात धरता येत नाही. कधीकधी ते वर असण्याऐवजी खोल असते आणि शिशूला श्वासाची अडचण असण्यास, दूध ओढण्यास त्रास होतो. अशाने शिशूचे पोट भरत नाही, ते सतत रडत राहते व त्याचे वजन जितके वाढावयास पाहिजे तितके वाढत नाही. अशावेळी स्त्रीरोग तज्ज्ञाची मदत जरूर घ्यावी. सरकारच्या वतीने सुद्धा गर्दीच्या ठिकाणी, उदाहरणार्थ बसस्थानक, रेल्वे स्थानक, विमानतळ, बँका, कॉर्पोरेट कचेऱ्या, मोठमोठे बाजार येथे बाळांना स्तनपान करण्यासाठी आईला खास स्वतंत्र व्यवस्था केलेली असली पाहिजे. नोकरदार मातांना बाळाच्या जन्मानंतर 6 महिने भरपगारी रजा दिली गेली पाहिजे. गृहिणी असलेल्या नवमातांनाही स्तनपान देण्याची मुभा व स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. अशा प्रकारे सर्व मातांनी आपल्या बाळांना पहिले 6 महिने स्तनपान दिले तर आपली पुढची पिढी निःसंशय निकोप व निरोगी होईल. हेच लक्ष्य, ध्येय या आंतरराष्ट्रीय स्तनपान सप्ताहासाठी अभिप्रेत आहे.
माता आणि नवजात बालक या दोघांनाही स्तनपानाचं महत्त्व आहे. बालकाचं केवळ पोषणच नाही तर भविष्यातील त्याच्या सुदृढ आयुष्यासाठी सुद्धा आईचं दूध महत्त्वाचं ठरतं. तसंच आईच्या शारीरिक मानसिक संतुलनासाठी सुद्धा स्तनपान महत्त्वाचं ठरत असतं. स्तनपानामुळे आई आणि मुलात भावनिक नातंही निर्माण होतं आणि आई आणि मूल दोघेही शारीरिक, मानसिक आणि भावनिकरित्या संतुलित राहतात. म्हणूनच स्तनपानाचं महत्त्व लक्षात घेऊन जागतिक पातळीवर स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. माता बालक निरोगी तर संपूर्ण समाज निरोगी. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन भक्ती सोनटक्के.